तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
गोवंश तस्करीवर अकोला जिल्हा पोलीस प्रशासनाची निष्क्रियता. बार्शीटाकळीच्या कारवाईचा प्रशासनावर परिणाम नाही. अकोला जिल्ह्यातील बार्शीटाकळी, उरळ, बाळापूर, पातूर, अकोट, तेल्हारा, मूर्तिजापूर आणि जिल्ह्याच्या इतर भागात गोवंश तस्करी आणि गोमांस विक्रीचा प्रादुर्भाव दिवसेंदिवस वाढत चालला आहे. अनेक वेळा पोलिसांनी कारवाई केल्याचे जाहीर केले तरी प्रत्यक्षात गुन्हेगार अजूनही बेधडकपणे मोकाट फिरत आहेत. 25 मे रोजी बार्शीटाकळी पोलीस ठाण्याचे ठाणेदार दीपक वारे यांच्या नेतृत्वाखाली एका मोठ्या कारवाईत चोरीस गेलेल्या दोन गायी व एक लाखो रुपयांच्या वाहनासह आरोपी ताब्यात आले आहेत. या प्रकरणी पोलिसांनी तिवसा येथील महादेव गजानन कळम याला ताब्यात घेतले असून या वाहनातील गायी इर्शाद उल्ला खा उर्फ गुड्डू याला विकल्याची माहिती त्याने पोलिसांना दिली आहे. इर्शाद याच्याकडून ही गाय आणि चोरीस वापरलेले वाहन जप्त करण्यात आले. या कारवाईत आणखी तीन आरोपीही निष्पन्न झाले आहेत. या गंभीर कारवाईच्या दरम्यान उरळ पोलिसांनीही 2 दिवसांपूर्वी गोवंश तस्करींविरुद्ध कारवाई केली, पण ती माहिती कुठेही सार्वजनिक करण्यात आली नाही. त्यामुळे पोलीस प्रशासनाच्या कारवाईवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. अकोटमध्ये तर बजरंग दलाचे कार्यकर्ते गोवंश तस्करी थांबवण्यासाठी उपोषणास बसले होते, तर गोरक्षकांनी अनेक वेळा तस्करांना पकडून दिले आहेत. मात्र आरोपींची वाहने सोडली जातात, काही फरार होतात आणि ज्या आरोपींना अटक होते तेही सैलपणाने सुटतात. मुख्य म्होरके अजूनही प्रशासनाच्या पडद्याआड आहेत. प्रशासनाला मात्र त्यांच्या विरोधात कडक कारवाई करण्याची जाणीव नसल्याचे यावरून स्पष्ट दिसून येते. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळसह नरेंद्र वाढोणकर, अकोला.